सर्वांना नमस्कार, जय भीम. आज आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती. त्यानिमित्तानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये छत्रपती शाहू महाराज यांची जयंती ही दिवाळीसारखी, दसऱ्यासारखी साजरी करा असा आपल्या सर्व वंचित बहुजन समाजाला, खास करून आरक्षणवाद्यांना आदेश देणारे, सूचना देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्या सूचनेप्रमाणे आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाहू महाराजांची जयंती ही दिवाळी दसऱ्यासारखी साजरी करण्याच्या कार्यकर्त्यांना आणि महाराष्ट्राला सर्वांना विनंती केली, सूचना केल्या आहेत. आज महाराष्ट्रभर पेढे वाटून, लाडू वाटून आणि वेगवेगळ्या आरक्षणाच्या परिषदा घेऊन वंचित बहुजन आघाडी शाहू महाराजांची जयंती दिवाळी दसऱ्यासारखी साजरी करत आहे. या निमित्तानं मी एवढंच सांगेल की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सध्या आरक्षणाच्या राजकारणाचा अत्यंत रक्तपिपासू एक जीव घेणं चक्रव्यूह महाराष्ट्रामध्ये उभं झालेलं आहे. या महाराष्ट्रात आता बीड असेल, परभणी असेल, जालना असेल, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा, कुणबी आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाचा जो वाद पेटलेला आहे, या वादामधून हजारो लोकांच्या महाराष्ट्रामध्ये जात आणि धर्माच्या नावाखाली कत्तली होतील की काय अशी भयंकर परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये ज्या बदमाश राजकीय पुढाऱ्यांनी उभी केलेली आहे, त्याचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निषेध करतो. शाहू महाराजांनी आरक्षण दिलं, पण त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी ही इथल्या आमदार, खासदार, प्रधानमंत्री, मुख्यमंत्र्यांची होती. शाहू महाराजांच्या बाबतीत मला एवढीच विनंती करायची आहे की ज्या शाहूंनी या संपूर्ण देशाला आरक्षण दिलं, आज त्याच शाहूंच्या वंशजांना आरक्षणासाठी वनवन भटकावं लागत आहे आणि ही भटकंती होत असताना सुद्धा त्यांची जी फसवणूक महाराष्ट्रामध्ये होत आहे, ही फसवणूक आमच्या समाज बांधवांच्या लक्षात येत नाहीये. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आपल्याला विनंती करेल की शाहू महाराज हे नेहमी दुर्लक्षित महापुरुष राहत आलेले आहेत. का त्यांच्यावर दुर्लक्ष आहे? सामाजिक क्रांतीच्या लढ्यामध्ये छत्रपती शाहू हे शिवाजी महाराजांपेक्षा काकणभर सरस आहेत अशी भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेली आहे. महाराष्ट्रातली जनता छत्रपती शाहू महाराजांवर ज्या पद्धतीचं तुम्ही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करतो, त्या पद्धतीचं प्रेम आणि त्या पद्धतीचं शाहू महाराजांच्या बद्दलची आपुलकी काय आपल्याला महाराष्ट्रात जाणवते का? महाराष्ट्रातली जनता गणेश महोत्सव साजरी करते, नवरात्र महोत्सव साजरी करते. अरे एखाद्या खेड्यापाड्यामध्ये साधी यात्रा आणि जत्रा सुद्धा अत्यंत जल्लोषात साजरा करणारा महाराष्ट्र, पण नेमकं शाहू महाराजांच्या जयंतीबाबत, नेमकं शाहू महाराजांच्या या आरक्षणाच्या धोरणाबाबत महाराष्ट्रभर जी उदासीनता आम्हाला जाणवते, ती उदासीनता आपल्याला दूर करावी लागणार आहे. मी या निमित्तानं आपल्याला एवढीच विनंती करणार आहे की हे आरक्षणाचं जीव घेणं राजकारणाचं जे चक्रव्यूह आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे, हे तोडावं लागणार आहे आणि हे तोडण्यासाठी आपण शाहू महाराजांचा एक महत्वाचा आदर्श घेतला पाहिजे. शाहू महाराज हे बोलघेवडे समाज सुधारक नव्हते, शाहू महाराज हे बोलघेवडे महापुरुष नव्हते, शाहू महाराज हे कर्तृत्ववान होते. ते स्वतः बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. त्यांनी स्वतः बाबासाहेब आंबेडकरांना आर्थिक मदत केली. त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना त्या काळात ज्या काळात या समाजाच्या सावल्या सुद्धा अस्पृश्य मानल्या जात होत्या, ज्या काळात या समाजाचे स्पर्श सुद्धा अस्पृश्य आणि विटाळ मानले गेले होते, त्या काळात बाबासाहेब आंबेडकर हेच या देशाचे नेते होतील असं या देशाला ठणकावून सांगणारे आणि विद्वान कर्तृत्ववान बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या देशाचा नेता घोषित करणारे छत्रपती शाहू महाराज. पण आज त्या शाहू महाराजांचा हा आदर्श महाराष्ट्रातली देशातली जनता घेणार आहे का? अरे विद्वान, गुणवान आणि कर्तृत्ववान व्यक्तीच्या पाठीमागे जात आणि धर्म सोडून तुम्ही भक्कमपणे उभं राहा, ही भूमिका शाहू महाराजांची होती. पण आज जेव्हा श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांसारखे गुणवान विद्वान नेतृत्व महाराष्ट्रामध्ये सबंध वंचितांचं, बहुजनांचं राजकीय सामाजिक आंदोलन उभं करत असताना आम्ही असं पाहतो की आम्हाला या सगळ्या गोष्टींचा अनुभव येतो की तिथं मात्र आजही जात आणि धर्माचे गुत्तेदार, आजही जात आणि धर्माची मानसिकता, उच्च नीचतेची मानसिकता आजही या विद्वान आणि गुणवान नेतृत्वाला महाराष्ट्रामध्ये भक्कमपणे उभं होत असताना आडवी येते, याची आम्हाला शरम वाटते. मी त्या तमाम लोकांना जे शाहूला आपला आदर्श मानतात, शिवाजी महाराजांना आपला आदर्श मानतात, पण नेमकं आपलं नेतृत्व निवडत असताना ते जात आणि धर्माच्या आधारावर जर या नेतृत्व निवडीच्या प्रक्रियेमध्ये अडकत असेल तर ही छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराची कुचंबना आहे, विटंबना आहे. मी आपल्या सर्वांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं विनंती करेल की आरक्षणाचं प्रचंड मोठं राजकारण आहे, या राजकारणाचं चक्रव्यूह आपल्याला तोडावंच लागेल आणि आपल्या आरक्षणाचं आपल्याला संरक्षण करावं लागेल. आणि हे संरक्षण करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी, श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्राच्या रण मैदानामध्ये 24 तास भक्कमपणे उभे असतात. आपण सर्वजण शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं संकल्प करा आणि बाळासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, फुले आंबेडकरांचा विचार जे भक्कम करतायत त्यांच्या विचाराच्या पाठीशी आपण उभे राहूया. एवढीच आपल्याला शाहू महाराजांच्या निमित्तानं अभिवादन करून संदेश देतो. जय भीम, जय शिवराय, खुदाहाफिज.